Shubh Navya. Okay, finally new part. So part आहे twenty four. So part twenty थ्रीमध्ये बघितलं होतं आपण, Shubh कॉलेजमध्ये क्रिकेट खेळत असतो आणि Navyaचे कॉल्स मेसेजेस मिस केल्यामुळे Navya तसंच जाते कॉलेजला आणि Shubhला चांगलंच ऐकवते. सो तेव्हापासून Shubhच्या डो डोक्यात एकच बसतं की मी Navyaला डिझर्व नाही करत. आणि मग तसंच बोलणं बंद होतं दोघांचं. तर दुपारी Navya जाते एक कोर्स जॉईन करते आणि तिथे न्यू मुलाची एंट्री होते आणि ज्याचं नाव असतं दिवीत. सो ॲडमिशन झालं की तसंच Navya घरी परत जाते. सो आता पुढे बघूया आपण. काही वेळाने Navya घरी पोहोचते आणि मग तसंच डायरेक्ट रूममध्ये जाते आणि Shubh पण बाहेर चालला जातो केवांसोबत. तर रिशिता येताना दिसते रस्त्याने, तर केवांश तिकडे तसंच घेऊन जातो बाईक. आणि मग Shubh विचारायला लागतो रिशिताला की Navya तुझ्याशी बोलते का नीट, ती आज बाहेर आली नाही ना कॉलेजमधून घरी गेल्यानंतर? तर रिशिता सांगते की मी जिथे ते क्लासेस लावले आहेत तिथेच ती ॲडमिशन करायला चार वाजता येऊन गेली. पण का, काय झालं तुमच्यामध्ये, परत भांडण झाले का, बोलणं नाही आहे का, तुम्ही दोघे बोलत नाही आहे का? तर Shubh बोलतो की असं काही नाही ग, then bye बोलून तिथून चालला जातो. आणि मग रिशिता करते Navyaला कॉल, तर तसंच विचारत असते की Shubh सोबत भांडण झाले का, तर Navya जे झालं ते सांगून देते आणि त्यानंतरपासून दोघेही बोलत नाहीयेत तेही सांगून देते. ओ बापरे, सिक्रेट पता चल गया. तर रिशिता सांगते की Shubh मला आत्ता बोलला केवांसोबत जात आहे तो कुठेतरी, तर सहज विचारत होता तुझ्याबद्दल की तू बाहेर आली नाही का वगैरे परत. तर मी त्याला सांगितले की चार वाजता ॲडमिशन करायला आली होती, मग त्यानंतर माहिती नाही, मग तो पण चालला गेला. Then Navya ठीक आहे बोलते आणि कॉल कट करते. सो इव्हनिंगला सहा वाजता Shubh केवांश दोघेही बाहेरच असतात आणि Navya तेव्हा जस्ट मार्केटला जाणार जायला निघते आपल्या मम्मासोबत. तर मेन चौकमध्ये जाताच Shubh असतो केवांशसोबत. तर तसंच Navya बघते आणि Shubhचं लक्ष नसतं, पण तिथून जातानाच केवांश बघून घेतो आणि लगेच Shubhला सांगत असतो की बघ बघ Navya जात आहे. सो मग पुढे गेल्यावर Shubh बघतो आणि तेव्हा बोलतो केवांशला की चल चल मार्केटला जाताय वाटतं ती, सो चल मागे चल तिच्या. हम्म. <laughs> Then केवांश गाडी काढतो आणि जातो तसंच मागे मागे. Then पार्किंगमध्ये गाडी लावायला जाते Navya, तर Shubh घेतो बाईक, Shubh पण जातो आणि दोघेही एकमेकांना बघतच गाडी लावत असतात. तर Navya गाडी लावून होताच आपल्या मम्माकडे जाते आणि मग Shubh पण केवांशला घेऊन त्यांच्या मागे मागे जातो. आणि मग Navyaची मम्मा भाजी बघत असतात, घेत असतात आणि Shubh केवांश फक्त रेट विचारत असतात. अरे बापरे. आणि विचार करत असतात या आणि या दरम्यान Shubh Navya एकमेकांना फक्त बघत असतात पण बोलत नसतात. आणि मग तसंच हाफ मार्केट फिरून घेतात. तर Shubh बोलतो केवांशला की चल माझे पाय दुखत आहे इतकं फिरून फिरून, सो जाऊया आता आपण परत.
Then दोघेही तसंच जायला निघतात आणि मार्केटच्या बाहेर येऊन पार्किंगमधून गाडी काढतात आणि वेट करत असतात की Navya केव्हा येईल. Then वीस मिनिटानंतर Navya येते मम्मासोबत आणि मग ते बोलतात की Navya अगं मी त्या शॉपमध्ये सामान घेते, सो तू गाडी बाहेर काढून ठेव. Then तसंच त्या जातात. सो मग तसंच पटकन Shubh उतरतो आणि Navyaकडे जातो. तर Navya एकच बोलते की मला हे असले कामं बिलकुल नाही आवडत, लाईक पाठलाग करणं वगैरे, छपरी मुलांचे कामं असतात ती, सो तू हे करणं बंद कर. बोलायची भेटायची एक वेळ असते, हे असं मी न बोलताना मागे पुढे फिरून तुला काय दाखवायचं तुझं तुला माहिती, पण मला हे असलं फालतू बिहेवियर बिलकुल आवडलेलं नाही आहे, कळलं तुला Shubh? आणि परत असं काही करायचा प्रयत्न पण करू नको, कळलं ना? तर Shubh सॉरी बोलतो आणि चालला जातो आणि मग केवांशला सांगतो असं असं बोलली. Then दोघेही चालले जातात आणि मग Navyaची मम्मा येतात. Then Navya पण घरी परत चालले जाते. सो मग नेक्स्ट डे कॉलेजसाठी Shubh Navya same टाइमला रेडी होऊन निघतात. तर Shubhला बोलायचं असतं क्लिअर Navyaसोबत. तर कॉलेजला जातो आणि लेक्चर असतो ते करतो आणि केवांशला घेऊन Navyaच्या कॉलेजला जातो. तर Navya लेक्चरमध्ये असते आणि तेवढा वेळ Shubh असतो वेट करत बाहेर. तर काही वेळाने Navyaचे लेक्चर होताच Navya lunch करायला जाते. तर रिशिता बाहेर येते. तर तसा Shubh विचारतो रिशिताला की अगं Navya कुठे आहे, ती का नाही आली बाहेर, हां ती कुठे राहिली? तर रिशिता सांगते की अरे ती आताच आहे, लंच करत आहे आणि मला भूक नव्हती, सो मी म्हटलं कॉफी घेऊन येते म्हणून चालली आहे, पण तू का बाहेर आहेस, काय झालं? तर Shubh सांगतो की आमचं भांडण झालंय, सो तेच त्यावरून क्लिअर काय ते बोलायचं आहे. तर तसाच रिशिता ओके बोलून चालले जाते आणि Shubh आत कॉलेजमध्ये जातो Navyaला शोधत आणि मग जिथे बसून लंच करत असते तिकडे पोहोचतो बरोबर. Then तसंच Navyaला बघतो तर Navya मस्त हसत असते आणि गप्पा मारत लंच करत असते आणि तिथे दोन तीन मुलं पण असतात. तर तसंच Shubh खूप रागात येतो आणि त्याच रागात जातो त्यांच्याजवळ. तर Navya लगेच उठते Shubhला बघून आणि विचारते की तू इथे? तर Shubh तसंच रागात बोलतो की हो मी इथे, का नव्हतं यायला पाहिजे का? तुझं हे जे काही एन्जॉय चाललंय ते बघायला यावंच लागेल ना मला, हां? तर Navya हे ऐकताच आपल्या फ्रेंड्सना बघते आणि तसंच Shubhचा हात पकडून बाहेर घेऊन जाते आणि बोलते की काय चाललंय तुझं, काय बोलत आहेस, कुठे आहेस, कोणासमोर आहेस, याचं थोडं तरी भान ठेवत जा ना, काय आहे हे, हां? कुठेही जायचं आणि कोणाही पुढे आपण कसं पण आपल्या गर्लफ्रेंडसोबत इन्सल्ट करत बोलायचं, कसं काय सुचतं तुला एवढं? राग आला म्हणून काय झालं, असं भर लोकांमध्ये जाऊन काहीही बोलायचं का? तर Shubh बोलतो की तुला अक्कल नाही का मग, कालपासून बोलणं नाही आहे आपलं आणि तू काल ते कुठेतरी जाऊन ॲडमिशन केली आणि आज इथे कॉलेजला येऊन मुलांसोबत बसून लंच करत आहेस, तुला जर काही वाटतच नाही तर हे कशासाठी तू आहेस मग रिलेशनशिपमध्ये, हां?
काय? तर Navya बोलते की एक सेकंद, तो कोर्स जॉईन केला मी, त्याचा आपल्या रिलेशनसोबत काही एक कनेक्शन नाही आहे आणि मी फ्रेंड्ससोबतच बसली होती, मीन्स आम्ही तिघीच बसलो होतो फॉर लंच. पण नंतर ते मुलं आले, मीन्स ग्रुपमधलेच आहेत ते. तर ते दुसऱ्या फ्रेंडला बोलले की मस्त एकटे एकटे काय जेवण करत आहे. तर ते बोलले की अरे या ना मग बसा, लंच करा. तर ते आधी नाही बोलले आणि मग ह्या त्यांना जास्तच फोर्स केले, तर ते येऊन बसले आणि पाच मिनिट पण नसेल झाले आणि तू आला इतक्यात आणि झालं तुझं चालू सर्वांसमोर नको नको ते बोलणं. तर Shubh बोलतो की अच्छा हो का, माझं नको ते बोलणं दिसलं, पण मी का बोललो, कशामुळे बोललो आणि मला किती त्रास झाला असेल असं तुला काहीच नाही वाटलं हो ना? तर Navya बोलते की मग हे सर्व झालं म्हणून आपला पार्टनर कुठेही असो, कोणासोबत पण असो, जाऊन डायरेक्ट इन्सल्ट करतच बोलायचं हो ना? पण असं तुला नाही वाटलं की मी Navyaला बाजूला बोलावून घेऊन हे सर्व बोलावं? तुला ना Shubh आधीपासूनच सवय आहे सर्व लोकांसमोर तमाशा करायची. तर Shubh पण यावर ओरडून बोलतो. तर तसंच दोघांमध्ये भांडण होतं आणि Navya रडत रडत चालली जाते. Then तसंच Shubh पण खूप जोरात बाजूला भिंतीवर हात मारून घेतो. तर केवांश येऊन ओरडतो की तू काय मूर्ख आहेस का, काय चाललंय तुझं, हा मूर्खपणा बंद कर आणि चल इथून प्लीज. बाप रे, काय होईल पुढे. तर Shubh बोलतो की मला आज फायनल करायचाच आहे, सो थांबतो किंवा चालला जा, पण मी Navyaसोबत बोलून सर्व क्लिअर केल्याशिवाय जाणार नाहीये. आणि तसंच Shubh जातो Navyaच्या क्लासमध्ये. तर Navya रडत असते आणि सोबतच्या तीन चार फ्रेंड्स समजवत असतात, शांत करत असतात. तर क्लासच्या डोअरमध्येच उभं राहून Shubh हाक मारतो की Navya मला बोलायचं आहे, प्लीज बाहेर ये. तर Navya काहीच बोलत नसते आणि बघतही नसते आणि तसंच खाली मान घालून रडत असते. तर एक फ्रेंड येऊन बोलते की Shubh प्लीज तिला वेळ दे, आता असं नको करू सर्वांसमोर, कारण तुमच्या दोघांची पण इमेज खराब होईल, सो प्लीज समज थोडं. तर केवांश येतो तिथे आणि बोलतो की चल तू इथून. Shubh काहीच नाहीच बोलत असतो आणि Navyaच्या त्या फ्रेंडला बोलतो की तू प्लीज Navyaला बाहेर पाठव ना, मला बोलायचं आहे का तिच्याशी, प्लीज. Then तसंच ती जाते आणि Navyaला समजावत असते ती की सध्या तो खूप रागात आहे आणि कोणतीही गोष्ट समजून घेण्याच्या मनस्थितीत नाहीये, सो तू एक प्लीज एकदा जाऊन बोल त्याला. तर Navya नाही बोलते आणि मग परत ती फ्रेंड समजावत असते, तर Navya ठीक आहे बोलून येते बाहेर आणि खाली बघत इकडे तिकडे बघत असं Shubhला हा बोल असं बोलते. तर Shubh बरोबर Navyaकडे बघतच बोलायला लागतो की तुला हे रिलेशन नको आहे का, कारण ज्या प्रकारे तू माझी इमेज आणून ठेवली आहे सर्वांच्या नजरेत ते मला खूप जास्त हर्ट झालं आहे आणि मला नाही वाटत तुला आता माझ्याबद्दल काही वाटत असेल. तर Navya तसंच खाली बघतच बोलते की हे बघ, सर्वात आधी तू येऊन सर्वांसमोर बोलला सर्व काही आणि मुली फ्रेंड्स होत्या माझ्या, पण त्या मुलांसमोर बोलला जे आता बाकी सर्वांना सांगा सांगण्यात कसलं चान्स नाही सोडणार आहे, कळलं?
यस, करेक्ट, मुलं का सोडतील चान्स? तर Shubh बोलतो की सांगून तर दाखव बोल त्यांना, आणि कोणी काही येऊन तुला विचारते किंवा मला विचारते, मग बघशील काय करतो त्यांचं. तर हे ऐकताच Navya बोलते की हां, मला वाटलंच हे असंच काहीतरी बोलशील म्हणून. तुला ना Shubh कधीच अक्कल वापरून काम करायचं नसतं आणि काही बोलायचं नसतं. तुझे ते गुण आता माझ्यासमोर येत आहे ज्याचा मला प्रचंड राग, तिरस्कार आहे आणि यामुळेच मी कालपासून तुला काही बोलली नाही. आणि राहिली गोष्ट एफर्टची, तर त्यात मीच पुढाकार घेऊन स- बोलणार होती, सर्व करणार होती, पण तुझा हा स्वभाव पुढे आला आणि मला एफर्ट्सचं ई सुद्धा घ्यावंसं नाही वाटलं, कारण तू इतकं वाईट वागतो, बोलतो, लिटरली ते एज्युकेशन न घेणारे जे मुलं असतात ना त्यांच्यासारखं राहायचं बघतो तू, कळलं का? हे सर्व ऐकून Shubhला खूप जास्त राग येतो आणि इगो हर्ट होतं. तर तसं शेवटचा एकच प्रश्न विचारतो की Navya मला एकच सांग, रिलेशनमध्ये राहायचं आहे की नाही? तर Navya बोलते की बघ, तू आता पण तुझी चूक ॲक्सेप्ट करत नाही आहेस की मी ते वागतो ते चुकीचं आहे, पण ह्यानंतर असं नाही वागणार, म्हणजे तुला तुझं ते वागणं चुकीचं वाटतच नाही आहे आणि मला विचारत पण अशा टोनमध्ये आहेस जसं की जोर जबरदस्ती केली जाते ना, बस तसंच. सो तुला तेवढंच ऐकायचं असेल तर मीही सांगते सरळ तुला की मला यापुढे या रिलेशनमध्ये राहायचं नाहीये. तर हा वाक्य ऐकता Shubhच्या डोळ्यात पाणी येतं आणि तसंच ठीक आहे बोलून निघून जातो खाली. आणि डोळ्यात पाणी आलेलं बघून Navya पण तसंच रडत क्लासमध्ये चालली जाते. बाप रे, काय होतंय हे? क्लासमध्ये जाताच बॅग घेते आणि घरी जायला निघते. तर इतक्यात रिशिता येते आणि Navyaला बोलते की आताच कुठे निघाली तू, अगं अजून एक लेक्चर आणि प्रॅक्टिकल बाकी आहे ना मग. तर Navyaची फ्रेंड येऊन रिशिताला बोलते की अगं रिशू तिला जाऊ दे, Navya जा, नीट जा घरी आणि प्लीज पोचले की मेसेज कर घरी. तर Navya हो बोलून तसंच चालली जाते आणि मग रिशिताला सर्व सांगतात जे काही घडलं आणि मग रिशिता पण शांतच असते. सो मग Shubh बाहेर येत असतो, ग्राउंडवर असतो आणि Navya पण मागेच असते, लाईक थोडा डिस्टन्स असतो दोघांमध्ये. तर केवांश बघतो Navyaला आणि Shubhला सांगतो की, तर Shubh बोलतो की मी नाही ओळखत तिला आजपासून, सो तू माझ्यापुढे तिचं नाव सुद्धा घ्यायचं नाही. बाप रे, next part is coming soon guys, किती खतरनाक चालू आहे सीन है ना, आलं बापलंय. सो पार्ट ट्वेंटी फाय मध्ये बघणार आहे आपण आता Shubh रागात पुन्हा काय बोलतो, कसा रिॲक्ट होतो आणि Navya पण मागेच आहे, तर दोघांमध्ये काही बोलणं होईल का किंवा काही संपर्क येईल का आणि स्टोरीमध्ये पुन्हा पुढे काय घडणार आहे तेही बघू. So writer, editor and voice Shubh Wasekar. अह.